नमस्कार मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस, सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आज उत्तर पूजा आहे. 2 दिवस झाला आपला नारायण नागबळी आणि आपण त्याची सुतक पाळलेलं आहे 13 दिवसाचं, 12 दिवस 13 दिवस जे आहे ते. आणि आज त्याची उत्तर पूजा आहे आणि उत्तर पूजा करून आपल्याला आपल्या गावाकडे निघायचं आहे. उत्तर पूजा खूपच थोडी होती, जास्त काही मोठी नाही आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप छोटा आहे. आम्ही जात आहोत कुशावर्त या ठिकाणी आंघोळीसाठी आणि इथं लाईट आहे पण कुशावर्तमध्ये लाईट नव्हती, कशामुळं काय माहिती नाही. अंधारामध्ये आम्ही आंघोळ केली आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी गेलेलो, पण तिथं अगोदरच आम्हाला कळलं की मोबाईल अलाऊ नाही, पण त्याच्यासाठी मोबाईल घेऊन गेलो नव्हतो. पण आतमध्ये बऱ्याच जणांकडे मोबाईल होता, तर मोबाईल अलाऊ होता आतमध्ये, तर ते आमचे आतले व्हिडिओज वगैरे मिस झालेले. मी आणि वाईफसोबत कुशावर्तमध्ये स्नान केलं, सकाळचं आंघोळ केली. लाईट नसल्यामुळं व्यवस्थित व्ह्यू येत नाही आहे, तरी पण मी दाखवायचा प्रयत्न केला या ठिकाणी. हे बघू शकता, कसलीच लाईट नाही आहे. पूजेसाठी आलोत आम्ही आणि ही उत्तर पूजा आहे, ही छोटीशी पूजा आहे. ही एक अर्ध्या तासाची असेल. हे झालं की मग आपल्याला गावाकडे निघायचं आहे दर्शन करून त्र्यंबकेश्वर महाराजांचं. आणि हा छोटा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये काही जास्त माहिती नाही. आणि 45 दिवस आपल्याला परान्न ग्रहण नाही करायचं आणि जे आपण व्यसन करतो ते व्यसनसुद्धा नाही करायचं, याच्यामध्ये असं आम्हाला सांगितलेलं. आणि इथून डायरेक्ट आपल्याला गावाकडे जायचं, कुठं आधीमध्ये कोणचं देवस्थान वगैरे नाही करायचं, फक्त आपण सुतकामध्ये त्र्यंबकेश्वर महाराजांचं दर्शन करू शकतो तेवढं. धन्यवाद.